ད� མད མཚས མཚ� ད� རེ ད� རྡེ མཚ� རྡེ རྡྡྡཁ རས རེ རེ ེ ད ེ ཁ� ེེེེེེེ� ཁེ

स्टरणबाजी करण्याच्या नादामध्ये मुंबरेच्या एका कुत्र्याने स्टणबाजी करता करता सर्व भारताची अस्मिता असलेले आपले बाबासाहेब आंबेडकरांचा पोस्टर हे त्यांनी भाड्याचं कृत्य केलेलं आहे हा कुत्रा दरवेळेस जाणून बुजून महापुरुषांची बदनामी करणं महापुरुषांबद्दल बेताल वक्तव्य करणं हा ह्याचा धंदा आहे समाजामध्ये तेढ प्रसरवणं आणि महापुरुषांबद्दल अपशब्द बोलून आम्ही सगळं भीमसैनिकांची सर्व श शिवभक्तांची सर्व भारतीयांची ह्यांनी है भावना दुखवण्याचं काम या कुत्र्यांनी केलेलं आहे दरवेळेस हा कुत्रा जर का असाच बेताल वक्तव्य करत राहिला तर बेताल कामं करत राहिला बेताल वक्तव्य करत राहिला तर ह्या भारत देशामध्ये फूट पडल्याशिवाय राहणार नाही तरी माझी गृहमंत्री फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री साहेबांना साहेबांना अशी विनंती आहे की ह्याच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून यांनी जरी माफी मागितली असेल तरी स्टडबाजी करून भावना दुखून नंतर कुणीही हे कृत्य करता कामं नाही ह्याच्यामुळं अशी लोकांना गैरकासोय करायची गैरकामं करायची सवय लागणार आहे तर ह्याच्यावर कठोरत कठोर गुन्हा दाखल करून कठोर कठोर कारवाई करून ह्याला पहिले जेलमध्ये घातलं पाहिजे आणि सर्व भारतीयांचे जे भावना दुखवल्या सर्व भीमसैनिकांच्या सर्व बाबासाहेबांना चाहत्या वर्गाच्या जे भावना दुखवल्या आहेत तरी त्याचा सर्व भीमसैनिकांच्या वतीने मी विनंती करतोय की ह्याच्यावर गुन्हा दाखल करून ह्याला पहिले जेलमध्ये घातला पाहिजे हिंदू राष्ट्रसेना नगर शहराच्या वतीने या कुत्र्याचा पुतळा जाळून निषेध केलेला आहे आणि हिंदू राष्ट्रसेनेच्या वतीनेच मुख्यमंत्री साहेबांना गृहमंत्री साहेबांना आम्ही अशी मागणी करणार आहे की याला लवकरात लवकर याच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे